तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फक्त तडका या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बनवायचा आहे गाजराचा हलवा. तर मित्रांनो, गाजराचा हलवा कसा बनवायचा, तर मित्रांनो गाजराचा हलवा बनवण्याच्या या वेगवेगळ्या पद्धती असतात, परंतु आज आम्ही दूध आणि साखर यामध्ये गाजराचा हलवा बनवणार आहोत. तर मित्रांनो, हा गाजराचा हलवा कसा बनवायचा तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तर चला मित्रांनो, आपण आता गाजराचा हलवा बनवायला करूया सुरुवात. हलवा बनवण्यासाठी आम्ही एवढं साहित्य घेतलेलं आहे. तर पहा, हे घेतलेले आहेत गाजरं, हे घेतलेले आहेत काजू बदाम, इकडे घेतलेले आहे साखर, 1 लिटर दूध आणि तूप घेतलेलं आहे मित्रांनो. तर एवढं साहित्य मित्रांनो आपल्याला आता गाजराचा हलवा बनवण्यासाठी घेतलेलं आहे. आणि आता लगेच आम्ही गाजराचा मस्तपैकी असा हलवा बनवायचा आहे. तर चला आपण आता लगेच हलवा बनवायला करूया सुरुवात. तर हे गाजर आपल्याला आधी धुवून घ्यायचे आहे चांगले पाण्याने. तर मित्रांनो, हे आम्ही 1.5 किलो गाजरं घेतलेले आहेत. तर 1.5 किलोचा असा मस्त हलवा बनवायचा आहे आज. तर हे स्वच्छ पाण्याने चांगले आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. तर सगळे गाजरं धुवून घ्यायचे आहेत आधी. तर आता गाजरं धुवून झालेले आहेत आणि मित्रांनो हे गाजरं आपल्याला आता किसायचे आहेत. त्याचा देठ कापून घ्यायचा आहे आणि मगच आपल्याला किसायचे आहेत. तर किसणीवरती आपल्याला हे गाजरं किसायचे आहेत. तर पहा, असे किसून घ्यायचे आहेत आपल्याला. तर आता हे सगळं गाजरं आम्ही किसून घेणार आहोत. आमचे गाजरं किसून झालेले आहेत आणि आता कढईमध्येच आपल्याला बनवायचे आहेत. तर कढई ठेवलेले आहे आधी आणि यामध्ये आता तूप टाकायचं आहे. तर यामध्ये 4 चमचे आम्ही तूप घेणार आहोत. तर हे तूप उकळून घ्यायचं आहे आधी. तर 4 चमचे तुपाचे घेतलेले आहेत. तर आता तूप तापलेलं आहे आणि त्यामध्ये आता आपण किसलेले गाजर टाकायचे आहेत. तर किसून ठेवलेले गाजर आता त्यामध्ये टाकून देऊ तुपामध्येच. तर मित्रांनो, हे आम्ही 1.5 किलो गाजर घेतलेले आहेत आणि आता तुपामध्येच हलवून घ्यायचे आहे चांगले. तर आपल्याला 5 ते 6 मिनिटांपर्यंत हे असंच हलवून घ्यायचे आहे.
तर आता 5 ते 6 मिनिटं गाजर आपले तुपामध्ये तळून झालेले आहेत आणि त्यामध्ये आता टाकायचे आहे दूध. तर मित्रांनो हे दूध आम्ही 1 लिटर घेतलेलं आहे. तर 1 लिटर दूध यामध्ये टाकायचं आहे. तर आता दूध टाकल्यानंतर आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे दुधामध्ये. तर बराच वेळ आता आपल्याला शिजवायचं आहे. तर आता मित्रांनो दुधाला उकळी आलेली आहे आणि हे आपल्याला आता दूध आटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे आपले गाजर हे चांगले शिजतील आणि त्यानंतर मग आपण त्यामध्ये साखर टाकणार आहोत. तर आता दूध आटेपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे. तर मित्रांनो पहा एकदम आता दूध आटलेलं आहे. तर बराच वेळ झाला आहे, म्हणजेच अर्धा तास झालेला आहे आणि आता पहा एकदम दूध आटून गेलेलं आहे. तर दूध आटल्यानंतर आता यामध्ये टाकायचे आहे साखर. तर पहा एकदम सुक्कं झालेलं आहे आणि आता यामध्ये साखर टाकणार आहोत. तर मित्रांनो हे आम्ही 700 ते 750 ग्रॅम साखर घेतलेली आहे. तर आपण यामध्ये कमी जास्तही साखर वापरू शकता. जर जास्त साखर वापरली तर ते जास्त गोड होतं. आणि आता हे चांगलं हलवून घ्यायचं आहे आणि हलवून झाल्यानंतर थोडा वेळ पुन्हा शिजवायचं आहे. तर कमी जाळावरती शिजवायचं आहे आता. तर साखर विरघळल्यामुळे पाणी झालेलं आहे थोडं, तर हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर एकदम सुक्कं बनवायचं आहे. तर थोडा वेळ शिजवल्यानंतर सुक्कं होईल. तर आपण थोडा वेळ शिजवून घेणार आहोत. तर मित्रांनो आता 10 ते 15 मिनटं झालेले आहेत आणि पहा एकदम सुके झालेले आहे आता हलवा. आणि यामध्ये आता टाकायचं आहे काजू आणि बदाम. तर हे काजू बदाम आम्ही बारीक करून घेतलेले आहेत. तर आता हे व्यवस्थित मिक्स करायचे आहेत. तर पहा एकदम सुक्का हलवा तयार झालेला आहे आता. तर पहा मित्रांनो आमचा आता गाजराचा हलवा तयार झालेला आहे आणि आता उतरून घेणार आहोत. तर पहा खूप छान असा एकदम सुक्का तयार झालेला आहे आता. तर पहा मित्रांनो एकदम सुक्का बनवलेला आहे. तर खूप छान मित्रांनो अशा प्रकारे गाजराचा हलवा तयार होतो. तर पहा खूप भारी झालेला आहे आता.
तर पहा मित्रांनो, अशा प्रकारे आज आम्ही गाजराचा हलवा बनवलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे गाजराचा हलवा बनवल्यास खूप भारी होतो आणि टेस्टीसुद्धा खूप लागतो. तर आपण सहज आणि सोप्या पद्धतीने घरच्या घरी अशा प्रकारे गाजराचा हलवा बनवू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला हा आमचा आजचा गाजराचा हलवा बनवण्याचा व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि या चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण मित्रांनो या चॅनलवरती आम्ही तुमच्यापर्यंत अशाच प्रकारचे नवनवीन रेसिपी व्हिडिओ घेऊन येत असतो. तर या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.